नमस्कार, मैत्रिणीचे स्वागत करते. आज तुम्हाला मी 32 छातीची कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे. त्याच कटोरीमध्ये तुम्हाला डबल कटोरीची पण दाखवणार आहे. बाही उंची जास्त आणि कमी असल्यानंतर कशी कटिंग केली पाहिजे त्याची सविस्तर माहिती देणार आहे. जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर ब्लाऊजची पूर्ण उंची 13 तर 12.5 घेणार आहे. छाती 32 आहे, मागील गळा उंची 10 आहे आणि बाही आवडीप्रमाणे. तर या ठिकाणी बघा डबल पेपर घेतलेला आहे. ओपन बाजू आपल्याकडे घेतली. आता या ठिकाणी शोल्डर किती घ्यायची, आता गळा उंची जास्त आहे तर मी या ठिकाणी शोल्डर 5 घेतली. मोंढा उंची 5.5 ते 5.75 घ्यायची आहे. छाती घडी छातीचा चौथा भाग तर 32चा चौथा भाग 8 आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊज उंची या ठिकाणी बघा आपण शिलाई मार्जिन 12.5 घ्यायची, पुढील 1 इंच जास्त घेतो, मागील उंचीमध्ये अर्धा इंच कमी घेतो, तर ते आपण मागील माप टाकताना आपण कमी करणार आहे. आता खालच्या साईडला लाईन मारून घेतली आणि साईडला सुद्धा लाईन मारून घ्यायची. तर आता आपल्याला घ्यायचं आहे मोंढ्याचा मागील पुढील आकार द्यायचा. या ठिकाणी 0.75 इंच घेतले आणि शोल्डरला तिरकस लाईन घ्यायची. आता या ठिकाणी बघा मागील मोंढ्याचा आकार देताना गळा उंची जास्त आहे तर अर्धा इंच घ्यायचे आणि गळा उंची कमी असते पाऊण आणि पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी अर्धा इंच. निम्म्यापर्यंत सरळ लाईन घेऊन जशी आहे तशी फक्त तिथं गोलाई द्यायची जिथं पॉईंट घेतलाय त्या ठिकाणी आणि अशी डार्क लाईन करायची. आणि पुढील सुद्धा आकार बघा अशा पद्धतीने देऊन घ्यायचा. त्यानंतर आता शोल्डर घेतलेली आहे तर गळा रुंदी 2.25, आपण 5 शोल्डर घेतलेली आहे, गळा उंची 6. आता खालच्या साईडला वरती 2.25 घेतले तर खालच्या साईडला गळ्याला या ठिकाणी बघा अर्धा इंच जास्त घ्यायचे आणि सरळ लाईन मारून द्यायची. शोल्डर कमी असली तरी पहिल्या हुकला आपला ब्लाऊज टाईट वाटत नाही म्हणून या ठिकाणी आपण गळा रुंदी खालच्या साईडला जास्त घेतली. आता क्रॉसपट्टीला गळ्याच्या साईडला 3.5 आणि मोंढ्याच्या साईडला 2.5 घेतले. निम्म्यापर्यंत सरळ यायचं आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा कटोरीचं मोंढ्यापासून 2.25 घ्यायचे, गळ्याच्या या ठिकाणी अर्धा ते 0.75 इंच आणि क्रॉसपट्टीच्या मध्यावरती पॉइंट घ्यायचा कटोरीला आकार देण्यासाठी. थोडंसं आपण मोंढ्याच्या साईडला पलीकडे गेलं क्रॉसपट्टीला तरी चालतं, थोडंसं अर्धा इंच. आणि या ठिकाणी बघा 2 ते 2.5 इंच वरती सरळ लाईन घेऊन गोलाई द्यायची. मग कधी कधी ब्लाऊज उंचीनुसार या ठिकाणचं अंतर कमी जास्त होणार असतं, जिथं आपण 2 घेतलेलं आहे कटोरीच्या 2.5 ते 2 घेतले तिथे. आता हा कट करून घ्यायचा पेपर.
तर या ठिकाणी आपण कटिंग करताना मागील पुढील पेपर एकत्रच कट करतोय. तर पहिले आपण खालच्या साईडला कट केला आणि मागील मोंड्याचा आकार कट करून घेतला. त्याचबरोबर आता आपण वरचा पेपर वरचा भाग आपण साईडला ठेवू आणि मागचा पूर्ण करून घेऊया. आता मागच्या उंचीमध्ये फक्त आपण अर्धा इंच जास्त घेतो पूर्ण उंचीमध्ये. तर या ठिकाणी 1 इंच आलं, कारण की दोन्ही पेपर आपण एकत्र कट केलं. तर खालच्या साईडनी अर्धा इंच आपल्याला उंची कमी करायची आणि गळा रुंदी आपण 2.25 घेणार, खालच्या गळा उंची 10 घ्यायची आणि इथून आपल्याला 2.5 ते 2.75 ठेवायचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, जास्त पसरट घेतला तर ब्लाऊज जास्तच पसरला जातो. तर त्यासाठी मग तुम्हाला जर पसरट गळा घ्यायचा असेल तर शोल्डर अर्धा इंच कमी करायची. म्हणजे आपण ज्यावेळेस गळा उंची जास्त असते तेव्हा आपण शोल्डर 4.5, 4.25, 4.5 अशी घेतो. आता मागील उंचीमधून जे आपण अर्धा इंच खालच्या साईडला लाईन घेतलेली आहे ती कट करून घेऊया. तर आपण तुमच्या लक्षात येईल की मागील उंचीमध्ये आपण अर्धा इंच घेतो, पुढील उंचीमध्ये 1 इंच जास्त घेत असतो. आता हा गळा कट करून घ्यायचा आणि आपल्याला गळ्याला उतार द्यायचा आहे, गळा उंची जास्त आहे, मग तो पसरट असू द्या किंवा सरळ नॉर्मल असू द्या, पण आपल्याला क्रॉस उतार द्यावा लागतो. ज्यावेळेस गळा उंची जास्त असते त्यावेळेस आपण गळ्याच्या साईडला उतार देतो, मागील गळा उंची कमी असते तेव्हा मोंढ्याच्या साईडला उतार देतो. तर हे लक्षात घ्यायचं. तर अशा बारीक बारीक टिप्स मी तुम्हा सर्वांना सांगत असते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अशा अनेक आपले पेपर कटिंगचे व्हिडिओ आहेत अंजली शिलाई क्लासेसवरती, ते सुद्धा बघून घ्या. आता आपल्याला मागील टक्स हा बघा उंचीच्या खाली आला पाहिजे, जी खालची उंची गळ्या उंची असते मागील गळ्याची आणि टक्स अंतर एकदम कमी, दोन्ही शिवून आपल्याला फक्त अर्धा इंच कपडा पकडायचा आहे, म्हणजे एका साईडला पाव आणि अशा पद्धतीने. आता पुढील तर हा कट करून घेऊया. आधी आपण काय करायचं, पुढील मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा आणि हे मोंड्याचा आकार जो कट करतो, मागील मोंडा पुढील मोंड्यातील अंतर 0.75 इंच असतं. ही क्रॉस पट्टी, पुढील गळा अशा पद्धतीने स्टेपमध्ये जर तुम्ही कट केला तर व्यवस्थित तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही. आता कटोरी कट करायची. हा 32 छातीचा पेपर कटिंग आहे, तुम्हाला सगळी सविस्तर माहितीसह. आता ही मूळ कटोरी आहे. तर बऱ्याच महिलांची काय होते, आधी आपण काय करूया, ही मूळ कटोरी आखून घ्यायची, डायरेक्ट कधीही वाढवायची नाही. तर हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. तर काही काही महिलांचं असं होतं की कटोरी त्यांची चपटी होते, व्यवस्थित बसत नाही, टक्स व्यवस्थित येत नाही, टोकदार कटोरी दिसत नाही. तर त्यासाठी मापं कशी टाकली पाहिजे, तर गळ्याच्या साईडला हुकलुकच्या पट्टीच्या साईडला 1.5 इंच आणि मोंढ्याच्या साईडला 1 इंच आणि मध्यावरती अर्धा इंच घ्यायचं. आणि अशा पद्धतीने आपल्याला खालून आपण गळ्यापर्यंत आकार देऊन घ्यायचा गोलाईमध्ये. मग 1.5 इंच घेतलं तिथं सरळ लाईन मारून घ्यायची आणि राहिलेलं खालचं अंतर तर छातीचा चौथा भाग आला पाहिजे हे लक्षात घ्यायचं.
तर या ठिकाणी आपला छातीचा चौथा भाग 8 आहे तो आला, त्याचा मध्य घेतला आणि त्याच्या खाली 1.5 इंच घ्यायचे, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचे नाहीत. आणि खालचे तिन्ही बिंदू आहेत ते आपण जोडून घ्यायचे. बिंदू म्हणजे बघा खालचा बिंदू आणि साईडचे दोन्ही भाग. आणि या ठिकाणी आपण 1.5 इंच घेतलेला आहे, खालच्या साईडला 1.5 इंच आणि साईडला 1 इंच आणि मध्यावरती अर्धा इंच. अशी मूळ कटोरीपासून ही वाढीव कटोरी झाली. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते, व्यवस्थित तुम्हाला नवीन असाल तर व्यवस्थित प्रॅक्टिस सराव करा आणि तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. अशा शिलाईचे पण व्हिडिओ बघत जा. आता आपल्याला ही आखून घ्यायची आहे. आखून घ्यायचं व्यवस्थित एकदम, आपल्याला जसंच्या तसं आखून घ्यायचं आहे. आता ही कटोरी बाजूला, आता ह्याच्यापासून आता हे मूळ कटोरीपासून आपण वाढीव कटोरी केली, वाढीव कटोरीपासून आता आपण डबल कटोरी करणार आहे. तर या ठिकाणी बघा आता मी तुम्हाला दोन्ही दाखवते. आता मूळ कटोरी परत ठेवते आणि आखून घेते. तर या ठिकाणी बघा थोडी गडबड झालेली आहे. जी मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी केली त्याच्या समोरचं आपण वाढवलेलं ते कट केलं नव्हतं, तर ती थोडी गडबड झालेली आहे. तर या ठिकाणी मी परत कटोरी ठेवते. ज्यावेळेस मूळ कटोरी ठेवलं तेवढा लक्षात आलं, तर हा जो भाग आहे तर तो आपला हा आपल्याला घ्यायचा नाहीये, तर तो तुम्ही लक्षात धरू नका, तो आपला कट आहे. आता या ठिकाणी बघा मूळ कटोरी परत ठेवली, चेक करायचं आधी आखून घेते, म्हणजे तुम्हाला वाढीव कटोरीमध्ये मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी केली, वाढीव कटोरीपासून डबल कटोरी आपण कशी तयार करणार आहे एकदम सोप्या पद्धतीत ते तुम्हाला मी सांगते. आता हे झालेलं आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ह्या हुकलुकच्या पट्टीच्या साईडला ह्याच्या मध्यावरती आपल्याला या ठिकाणी बघा आपल्याला 1 इंच वाढवायचे आहे. या ठिकाणी आपण 1 इंच घेतले, या ठिकाणी पण 1 इंच घेतले, इथं 1 इंच घेतले, इथं 1 इंच घेतले आणि या साईडला 2 इंच घेतो. तर 2 इंच कसं, तर इकडला जो टक्स असतो तो मोठा असतो, पाऊण पाऊण इंचाचा असतो आणि हुकलुकच्या पट्टीला अर्धा इंचाचा असतो. त्यामुळे इकडे 1 घेतलं, खालच्या साईडला 1 इंच घेतलं. तर तुम्हाला मी दुसऱ्या पेनाने दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी बघा आता आपल्याला मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी केली, वाढीव कटोरीपासून डबल कटोरी. आता या ठिकाणी हुकलुकच्या पट्टीला मध्य घ्यायचा, जे 1 इंच वाढवलेले आहे ते अर्धा अर्धा इंच असे पॉईंट द्यायचे. मध्य घेऊन दोन्ही साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंच पॉईंट घ्यायचा आहे. आता खालच्या साईडनी तुम्ही टक्स उंची किती घेता, 2 घेत असाल 2 घ्या, अडीच घेत असाल अडीच, कोणी 3 इंचाचा टक्स उंची असते या ठिकाणी, तर ते लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर अर्धा इंचावरती वरती एक पॉईंट द्यायचा.
ते झालं. आता आपल्याला हे साईडचा जो मुंढ्याकडील भाग आहे कटोरीचा तर त्याचे समान 3 भाग घ्यायचे. तर मग ते मोजून घ्यायचे किती येतात. तर या ठिकाणी आपले आलेले आहेत 10 आलेले आहेत. 10चे समान आपल्याला 3 भाग करायचे, तर इथे 3.25 घ्यायचे. तर माझ्याकडून 3.5 झाले. तर परत एकदा चेक करायचं. तर तुम्हाला सांगते या ठिकाणी आपल्याला थोडंसं वरती जायचं, म्हणजे आपल्याला 3.25 3.25चे घेतले तर आपले 6.5 होतात आणि मग खालचा 3.5 इंचाचा टक्स अंतर होतं. तर वरचे 2 सोडायचे आणि हा मध्यावरती सरळ लाईन मारून घ्यायची आणि ह्या साईडला मुंड्याच्या 2 वरचे पॉईंट सोडून खालच्या पॉईंटला अशी लाईन मारून घ्यायची. कशासाठी? डबल कटोरीसाठी. आता हे जे अंतर आपण घेतलेलं आहे तो मधल्या पॉईंटपासून अर्धा ते 1 इंच सोडून असं तिरकस जसं आपण मागचा टक्स घेतो त्याप्रमाणे आकार द्यायचा. आता या ठिकाणी आपण 2 इंच वाढवलेले आहे खालच्या साईडला, तर या ठिकाणी पाऊण पाऊण इंच आपण घेतलेले आहे, म्हणजे 1-1 इंच घ्यायचे, म्हणजे शिलाई मार्जिनमध्ये पाव पाव इंच जातं, म्हणजे पाऊण पाऊण इंचाचा आपल्याला बरोबर अंतर टक्स तिथं मिळतो. त्यामुळे काय होतं, आपल्या कटोरीचा आकार व्यवस्थित येतो, गोलाई व्यवस्थित बसते, कटोरी ब्लाऊजमध्ये कुठलीही अडचण येत नाही. आता आपण ही कट करून घेऊया. बघा किती सोपं आहे की तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मी दाखवते की कटोरी आपली वाढीव कटोरीपासून म्हणजे एकाच पेपर कटिंगमध्ये तुम्हाला कटोरी आणि डबल कटोरीची कटिंग दाखवली आणि शिवणं पण फार सोपं आहे. या ठिकाणी आता आपण हे अर्धा इंच सोडून आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी कट करून घ्यायचं, म्हणजे शिवताना आपल्याला सोपं जातं आणि तुमच्या पण लक्षात येईल की आपण किती कट केलं. अशा पद्धतीने आपली ही बघा कटोरी झाली डबल कटोरीची पेपर कटिंग. तर तुम्हाला तिन्ही दाखवते, मूळ कटोरी दाखवते, वाढीव कटोरी दाखवते आणि डबल कटोरी. तर आता आपण बाही कटिंग पाहूया. आता आपण बाहीचं माप टाकूया. या ठिकाणी बघा बाही घडी 8 आहे, छातीचा चौथा भाग घेतो आपण बाही घडीला पण. आता या ठिकाणी मी तुम्हाला 2 प्रकारची बाही दाखवणार आहे, एक बाही उंची 10 आणि एक बाही उंची 5. मुंडाखोली सेम 3 इंच घ्यायचं आहे. इथं फक्त बदल कुठे होतो, बाही आपली व्यवस्थित बसली पाहिजे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला फक्त एकच थोडीसा फक्त बदल करायचा आहे आपल्याला. आता बाही उंची 5 साठी दाखवते. आता ही बाही उंची आपली 5 आहे आणि खालची आपण 10 घेतलेली आहे. शिलाई मार्जिनसाठी आपण 1.5 इंच जास्त घेतो बाही उंचीमध्ये. तर या ठिकाणी बाही खोली 3 घेतली, या ठिकाणावरून मी 1.5 इंच घेते. बाहीचा आकार देण्यासाठी जसं आपण मुंढ्याचा आकार देतो तसं बाहीचा आकार देण्यासाठी या ठिकाणी मी 1.5 इंच घेतले. राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे. तर ह्याच ठिकाणी बघा मी 3.5 घेतले आणि वरच्या साईडला लाईन मारून दिली. आता मागील मोंढ्याचा आकार आणि पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा.
आकार बघा व्यवस्थित आला पाहिजे आपला, एकदम मस्त एकदम तुम्हाला सांगते माशाचा आकार कोणी कोणी याला म्हणतं. तर या पद्धतीने आता या ठिकाणी खालच्या साईडला आतमध्ये 1 इंच घ्यायचं आणि जोडून घ्यायचं. आणि खालच्या बाही उंची जर तुमची अस्तरचा ब्लाऊजची बाही असेल तर अर्धा इंच जास्त घ्यायची आणि बिना अस्तरच्या बाहीसाठी आपल्याला 1.5 इंच जास्त घ्यावी लागते. 1.5 इंच कसे, आतल्या दुमट पट्टीसाठी आपल्याला 1 इंच, हे लक्षात घ्या. आता हे मी कट करून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला सांगायला पण सोपं जातं. आता या ठिकाणी बघा मी लाईन मारून दाखवते. आता हे आपण 1.5 इंच जास्त घेतो, तर 1.5 इंच कशाला, हे 1.5 इंच आपण जास्त घेतो खालच्या साईडला दुमट शिलाई मारायला आणि वरच्या साईडला शोल्डरला जोडताना 0.25 इंच आणि दुमटपट्टी 1 इंच अशी आपण बाही उंचीमध्ये 1.5 इंच जास्त घेतो कोणत्या बिना अस्तरच्या बाहीला. आता आपण 10 इंचाची बाहीचं माप टाकूया. तर या ठिकाणी 10 इंचावरती मी मार्किंग केली आणि खालचे आपले शिलाई मार्जिनसाठी जे आपण शिलाई आणि दुमटपट्टीसाठी ठेवतो. या ठिकाणी खोली बघा, खोली 3 इंचच घेणार. फक्त काय करायचं, या ठिकाणी जे 1.5 इंच आपण घेतो त्या ठिकाणी आपल्याला 2 ते 2.5 इंच अंतर घ्यायचं, कारण बाही उंची जास्त असते त्यामुळे बाही ती पूर्ण आपली फिटिंगमध्ये असते. तर चुन्या येऊ नये, ज्या महिलांच्या बाहीला चुन्या जास्त येतात तर ते अंतर त्या ठिकाणी चुन्या येऊ नये त्यासाठी आपल्याला या पद्धतीने आपण 2.5 इंच घेतो आणि राहिलेलं बाकीच्या आकार देतो त्याचप्रमाणे या ठिकाणी आकार द्यायचा. आता आतील मोंड्याचा आकार, आतील मोंड्याचा आकार कधी आपल्याला कमी तर कधी जास्त दिला जातो. तर जशी आता ही सडपातळ महिला आहे म्हणून या ठिकाणी मी फक्त अर्धा इंच आतल्या साईडला आकार देऊन घेतला. पण हेच माप टाकताना जर तुम्हाला सांगते छाती 38च्या पुढे तुम्हाला या ठिकाणी आपण बाकीच्या बाहीला जसं माप टाकतो त्याप्रमाणे. आता या ठिकाणी फिटिंग आता यांची 13 आहे, मोंढा फिटिंग 13 आहे, तर आपलं अर्धा इंच पुढे जातो आणि दंडघेर 4.5 आहे. तर या ठिकाणी बघा फिटिंग जिथं आपली येते आणि खालचे परत एकदा मी चेक करून बघा, या ठिकाणी आपल्याला 6.5 आपली मोंढा फिटिंग आहे, दंडघेर 4.5 आहे. तर जशी या ठिकाणी मार्किंग केली त्याचप्रमाणे आपल्याला बाहीसुद्धा आपण ब्लाऊज शिवल्यानंतर आपल्या हाताला तशीच बसली पाहिजे, त्यामुळे हा थोडासा बदल करावा लागतो. आणि खालच्या साईडला अशी लाईन मारून घेतली. अशा पद्धतीने आपल्याला बाही उंची 10 आणि बाही उंची 5चे मी आकार द्यायचा दाखवला. त्याचबरोबर ज्यांची छाती घडी जास्त आहे म्हणजे 38 40च्या पुढे तुम्हाला जसं नेहमीप्रमाणे मोंढ्याचा आकार देतो त्याप्रमाणे द्यायचा. म्हणजे सडपातळ महिलांसाठी फक्त अर्धा इंच अंतर दोन्ही बाहीमधील ठेवायचं. म्हणजे या ठिकाणी बघा बाही उंची जास्त आणि बाही उंची कमी, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की आपण जे स्टार्टिंगला ठेवतो 1.5 इंच आणि 2.5 इंच. तर आजची पेपर कटिंग तुम्हाला कशी वाटली, ज्या मैत्रिणींना अडचण होती, जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून तुम्ही नक्की विचारा. अशाच पद्धतीने तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवली जाईल. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा झाला तो मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.